चला, पोटात कावळे वरडायला लागले.
बाबळीचा हिरवा हिरवा पाला.
थाळी आलेली आहे. घ्या, हे कसं आहे? हे आहे आळणी, हे आहे तिखट.
नमस्कार मित्रांनो, तर मी स्वप्नील आणि आज आमच्या मुंबईच्या मित्रांबरोबरच तुम्हाला सुद्धा मी घेऊन जाणार आहे मुरडाच्या धरणावर, जिथं की आम्ही करणार आहे पार्टी. मग पार्टीसाठी काय करणार आहे, तर तिथं असणाऱ्याच केजवरनं मासा आणून तिथं असणाऱ्या हॉटेलवर आम्ही बनवायला देणार आहे. तर ही कसं असणार आहे हे तुम्ही पुढे येणाऱ्या व्हिडिओत आम्ही बघचालाच. त्याच्या आधी तुम्ही ही झऱ्याचं पाणी फेतानाची गंमत बघा.
थंड थंड पाणी, बिसलरीपेक्षा सुंदर.
अरे, निसर्गात आलेलं आहे ते.
मुंबईतलं बीएमसीच्या पाण्यात कसं फरक आहे?
मुंबईच्या बीएमसीच्या पाण्यावर ह्याची तुलना करता येईल का? तुम्ही किंमत कमी करता आमच्या गावच्या पाण्याची.
तेच म्हणलं, त्याला कसं काय तुला फरक वाटतो?
फरक कसा वाटतोय करत गावाकडच्या भावानं दाखवलं की झऱ्याचं पाणी प्याचं कसं असतं ते. निखळ वाहणाऱ्या झऱ्यातील पाणी पिऊन आम्ही निघालो हॉटेलच्या दिशेनं. हॉटेलमध्ये गेल्या गेल्या हॉटेलचे कशी सिस्टीम आहे सगळं जाणून घेतलं आणि मग इथली जी काही स्पेशल मच्छी आहे ती मच्छी आणण्यासाठी केजवर आमचे दोन कार्यकर्ता, आम्ही त्यांना रिक्वेस्ट करत होतो की सगळ्यांनाच न्या, पण ते शक्य नाही झालं. मग दोन कार्यकर्ता आम्ही आमचं पाठवलं आणि दादा गेले त्यांच्याबरोबर.
बॅलर हा टाकशील, बॅलर काय?
भाऊ बोटीतनं मच्छी आणायला गेलेत, मग तोपर्यंत आपण काय करायचं म्हणून तेवढ्यात सोन्याने एक कल्पना काढली की चला खेळण्यांवर खेळूया. मग लहान मुलांच्या खेळण्यांवर आम्ही सगळीच खेळायला लागलो आणि आता बघितलं तुम्हाला कळलंच नक्कीच आम्ही कसं लहान झालेलो.
करू का बंद?
पडीन मग.
सोन्या माझ्या तर मला अर्गलवर उचल.
खाली काय
गेले गेले गेले. आता काय
घेऊ का?
ये. कसं आहे माहिती आहे का, ते एका साईडला वजन जास्त आणि याकडे कमी आहे. हा, तू नाही पडेल, गेला तर पाण्यात जाशील, बाकी नाही कुठं.
सगळेजण इकडे खेळण्यांचा आनंद घेत होते. इतक्यात मला एक श्वान दिसलं. मग श्वानाला विचारलं, काय राव मज्जा इकडं, रोजच मच्छी खायला भेटत असं. इतक्यात श्वान म्हणलं, निघतो का? आणि पुन्हा आम्ही मग परत खेळणी खेळायला सुरुवात केली. ते झालंच, परत जरा गप्पा मारत बसलो नाही का, धरणात कुठला प्रयोग प्रकल्प करता येईल का. बऱ्याच वेळाच्या चर्चेनंतर अखेर प्लॅन ठरला आणि भैयाच्या मताला संमती देत या धरणात ऊस लावायचा प्रकल्प करायचा सगळ्यांचं ठरलं. इतक्यातच झाडीतनं दर्शन दर्शन दिलं आणि आणलेलं चिकन सगळं आम्हाला दाखवलं. त्याचबरोबर त्यानं पाव आणि भजीसुद्धा आणली होती, जी की आम्हाला नाही का तात्पुरती नाश्त्याला वगैरे होतील अशा विषयातनं. मग पाव आणि भजी एकत्र केली आणि वडापाव टाईपमध्ये त्याच्या हादळायला सुरुवात केली. इतक्यात बोटीचा आवाज आला की म्हणलं ही बाबा आले, तीच सगळीच म्हणलं आवरा पटापटा, ही याच्यात संपून टाका सगळं. भाऊ होडीतनं उतरत्यात न उतरत्यात तर तात्यानं विचारायला सुरुवात केलं, कसं कसं होतं तिकडे.
मासे कसं तिथं आतमध्ये तळ्यात. आणि तुम्ही ह्याच्यातलं मासं बघितलं?
कमी होत होता.
नाही बाबा, टाकले टाकले.
ऐकी करत भावानं सांगितलं की म्हटलं होडीची जाऊन अवस्था बघा एकदा. आणि बघितली तर काय होडीत शिरलेलं पाणी का, तर त्यात बसलेला ह्यो आमचा भाऊ.
मोदक बोलला, मी ऐकून घेतलं. आता करत नाही मोदक बोलला.
करा काय आहे ते पण मोदक करा.
ए?
आपल्याला नेलं नाही लागायची.
मग आता काय करताय जाऊन?
आता इथंच बसायचं आनंद गेला आम्हाला. आता आहे ते बसायचं, इथून निसर्ग बघायचा. ए, भारी वाटते रे यात. ए, हलवू नको, पडीन बिडीन. मला पण नाही की मग हलका मी.
ये बाहेर ये, हलकायस तू ये. होडीतनं पुन्हा अभिदादा मासा नाही निघालेलं. मग ह्याच्यासाठी आमच्या कार्यकर्त्यांनी निगळ घातला आणि शेवटी गेलाच कार्यकर्ता.
चले भैया.
सोन्या दगा दिला काय
सोन्या.
आमच्या दोघांच्या.
आम्ही येऊ काय बे इकडं दोघं जण.
पुढे पुढे.
येईल पुढे उचलून. कसं आहे दोघांच भारी. हा.
लावा ताकद. आम्ही नाही वाटत.
ना खाली.
अरे एकदा खाली गेलं ना, एकदा खाली.
विनर.
हे नुसतं वडापावचं वजन आहे, बाकी नाही.
विनर विनर मासे डिनर. Bound I am low bound.
काय काम आहे खाली पत्रा आहे.
ए, थांब, ए, थांब, थांब, थांब.
जाऊ दे, ए चाल तिकडे.
बाहेर जाईन बाहेर. आता ठीक आहे.
इथल्या संसाधनांचा उपभोग घेत होतो आणि सगळी नाही का झुमकड्याबरोबर खेळत होतो. तेवढ्यात काकाच आम्हाला म्हणलं. आणि ही आमची आता तुम्ही बघताय ती फोटोशूट वाली गँग घसरगुंडीवर जाऊन फोटो काढते.
अर्धा किलो.
चला, पोटात कावळे वरडायला लागले, पटपट पटपट.
गॉगल टाकला आणि जेवायला सुरुवात केली. नाद.
काटे खाल्लेलं पण पप्या.
फोटो काढ एक आपला.
हॉटेलवर जेवायला झुके नाही साला.
हा थांब, हा थांब. धरणावरच्या धरणावरचं मास.
ताजं ताजं.
बाबळीचा हिरवा हिरवा पाला, मुरडाच्या धरणात जेवाय आले, झुकेगा नाही साला. ते पण लाल चिलापी.
वा वा.
संपला विषय, लावा ताकद.
पाहिजे आपटच बसतोय अड्या.
मग ते बोलन लाजते.
लाजतंय ते, लाजलं लाजलं तू न घेतलं पाहिजे.
भरपूर वेळ ज्या गोष्टीची वाट बघत होतो ते आमच्या थाळ्या आलेल्या. मग आता काय सुरुवात करायची.
थाळी आलेली आहे, घ्या. हे कसं आहे? हे आहे आळणी,
हॉटेल.
हे आहे तिखट, हे घ्या चिकन मसाला आणि हे काय आमचे स्पेशल लाल चिलापी. खाऊ का?
खावा काका, काय रे काय नाही. थाळीवर एकदा नजर टाका, दाखवतो तुम्हाला कशी आहे थाळी. आणि हे असे आम्ही सगळ्यांची ताटं आणि सगळे असे बसलेलो. खरं चालू काय विषय नाही.
हिरवा हिरवा पाला.
खाऊन वगैरे झालं, आता विषय येतो कॉन्ट्रीचा. सगळ्यांनी कॉन्ट्री काढली, पण सगळ्यात महत्वाची अपडेट तुमच्यासाठी, इथं जर जात असाल तर कॅश कॅरी करा, का तर ऑनलाईनला रेंज नाही, त्यामुळे ती गोष्ट तुम्हाला तेवढी काळजीपूर्वक करा. बाकी सगळं ओके आहे.